हॅलो.
हां, बोला ना ताई.
हा ताई, हे अनुभवाची वेळ आहे का?
हो, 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 हो. बोला ना ताई.
हो, अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा, सांगा.
मी यवतमाळमधून बोलते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हं, ते अनुभव असा आहे ताई, माझ्या भावाच्या मुलीचा आहे. आत्ताच 8च दिवस झाले समजा.
हां, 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 हां.
तर तिला ना अशी तापामुळे तिला फिट्स आले होते.
बरं.
तर
हां.
म्हणजे कसं दवाखान्यामध्ये नेलं, पण म्हणजे समजा वेळेवर ते डॉक्टर पण उपलब्ध नाही, त्यामुळे 2-3 दिवस ठेवलं एका दवाखान्यात.
हां.
पण त्यानं तिला एवढं तिचं ते ब्रेनवर हे ते खूप म्हणजे ते काय म्हणे ब्रेनला इन्फेक्शन झाले खूप.
हां, हां, हां.
कारण ट्रीटमेंट त्या डॉक्टरनं वेगळीच केली, ते फिट्सची न करता दुसरीच केली.
अरे बापरे! अरे, अरे, अरे! हां, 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 हां.
तर मग त्यांनी पुन्हा दुसऱ्या दवाखान्यात हलवायला सांगितलं. तर त्या दिवशी पुन्हा जे चांगले डॉक्टर होते ते पुन्हा तिथे भेटले नाही. मग त्या रात्री तिथं केलं ऍडमिट, पण ते सकाळी येणार होते.
अरे!
तर रात्रीतूनच तिला खूप म्हणजे चालू झाले, 10-15 वेळा तिला फिट्स आले. तर पटकन तिला मग लातूरच्या दवाखान्यामध्ये सांगितलं त्यांनी हलवायला जा म्हणून तुम्ही.
हां. अच्छा.
तर ताई तिथं ती जेव्हा गेली ना, तर तेव्हा डॉक्टरांनी तिची गॅरंटीच नव्हतीच दिली.
हां, हां. हां.
म्हणजे नाहीच म्हणे.
अरे बापरे!
3 दिवसाचीच तिला मुदत दिली होती. 3 दिवसामध्ये जर कव्हर झाली तर ठीक आहे, नाही तर मग काही सांगू शकत नाही म्हणून.
हं.
म्हणजे 99% तिला काही गॅरंटीच नव्हती दिली, काहीच नाही.
अरे बापरे!
आणि तेव्हा आपल्या स्वामींचा पुण्यतिथीचा सप्ताह चालू होता.
हं.
मग ते कसं फोन इकडं आहे, चांगली आहे, घटक्यातच पटकन ये, काही सांगता येत नाही, असं नाही.
हो, हो.
म्हणजे सगळ्यांनीच आशा तिची सगळी सोडली होती ताई. आणि मी पटकन संक्षिप्त गुरुचरित्र घेतलं, पुण्यतिथीचा सप्ताह होता चालू.
अय्या! हं.
ते मला पण माझी बीपी वाढली ते ऐकून ऐकून.
आई गं!
सरळ पुस्तक घेतलं मी संक्षिप्त गुरुचरित्र, मी तिथं याच्यामध्ये बसली आपल्या केंद्रामध्ये, आणि तिथं चालू केलं ताई मी.
हां, हां. हं. हां, हां.
आणि माझा शेवटचा अध्याय चालू होता, तर तेव्हा म्हणजे फोन आला की तिला जाग आली म्हणून. म्हणजे रात्रीपासून ती 1 वाजेपर्यंत पूर्ण बेशुद्ध होती ताई, पूर्ण.
ओह! अरे बापरे!
आणि काय माहित मला असं मनातून असं वाटत होतं की हिला काहीच होणार नाही. मी भावाला सारखंच म्हणायची की काहीच नाही होणार तिला, तू बघ.
हां. हां, हां, हां.
आणि माझ्या म्हणजे अंतःकरणातूनच असं वाटायचं की नाही, तिला स्वामी काहीच होऊ देत नाहीत. मग 7वा अध्याय तिथे चालू असताना ताई मला फोन आला की चांगली.
हां. हां.
आणि 3 दिवसामध्ये ताई ती एवढी कव्हर झाली. मग तिथंच मी स्वामींना म्हटलं, स्वामी मी केंद्रामध्ये येऊन संक्षिप्त गुरुचरित्राचे 7 पारायण करल म्हणलं, पण तिला बरं करा.
हां.
आणि 3 दिवसामध्ये तिला टणटणीत मला पहिल्यासारखी दिसू द्या म्हणलं ती माझ्या डोळ्यांनी.
आई गं!
तर ताई मग मी दुसऱ्या दिवशीच गेली तिच्याकडे.
हां, हां, हां.
तर एवढी म्हणजे तिनं रात्रीतून कव्हर झाली ताई.
हां, हां, हां.
म्हणजे इतका मोठा चमत्कार आहे हा. डॉक्टर पण म्हणत होते की म्हणजे ही गेलेलीच होती आणि ते आम्ही बाहेरचं पण पाहिलं ना ताई.
बघा. हां. बघा. हां, हां.
तर एक बाई म्हणे की म्हणजे असं आपल्याला वाटते ना काही आहे का लेकराला बाहेरचं काही, तर असं पाहतात ना.
बरोबर वाटतंच. बरोबर.
तर ती एक बाई म्हणे की ही गेलेली आली म्हणे, म्हणजे तुळजाभवानीनं परत दिली.
हो.
पण तुळजाभवानी काय स्वामी काय एकच आहेत.
बापरे!
मला तर स्वामींवर हा पूर्ण विश्वास आहे.
एकच.
मी म्हणलं नाही स्वामींचच आहे. मग हो, तर ताई ती पूर्ण गेलेली ती पुन्हा आमच्यात आहे आणि 3 दिवसामध्ये ताई तिला सुट्टी झाली आणि ती आता पूर्ण नॉर्मल आहे.
एकच आहे सगळं खरं आहे. हं.
ती पूर्ण पहिल्यासारखी मस्त छान खेळते.
वाह! किती छान हो ताई.
हो, मला हा अनुभव <chuckles> इतका म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा आहे हा.
<unintelligible> मोठाच आहे. बरोबर आहे अगदी. म्हणजे साधं आहे का?
हो.
एका जीवाशी खेळ होता ना ताई तो.
हा, आणि एक एक जीव होता आणि त्याच्या भोवती आम्ही 10-15 जणांची मन होते आणि कसं भावाचं आपल्याला थोडं जास्तच म्हणजे शेवटी ते जीवच आहे, पण जास्त आपली आत्याची माया की नाही ती.
असतं. वेगळीच आहे. खरं आहे, खरं आहे.
हा, तेच त्यामुळं ते हे हाच सांगायचं होतं मला अनुभव.
बापरे! किती सुंदर अनुभव.
आणि मला पूर्ण विश्वास आहे ताई, फक्त हे स्वामींनीच केले, बाकी कोण काहीच नाही.
खरं आहे, खरं आहे.
मी स्वामींना सारखं म्हणायचे, स्वामी तुम्ही या मला परत लावताना मग तुमच्यासाठी अशक्य हे काहीच नाही.
हां.
तुम्ही मला ती मला पाहिजेच, मला पहिल्यासारखी माझी मुलगी ती पाहिजे.
हं.
<chuckles> त्यांनी ती दिली मला.
आई गं! खरंच, खरंच.
आणि स्वामी कधीच निराश करत नाहीत ताई, हे मात्र खरं आहे.
निराश करत नाही. कसं बोललात? हे
मी म्हणलं तिचे कर्माचे काही फळ असतील स्वामी, काही असेल म्हणलं, पण मला ते काही माहित नाही, पण ती आमच्यात पाहिजे मला आत्ता.
हं. पाहिजे हां.
<chuckles> पण केलं त्यांनी.
किती छान अनुभव.
हो, हो, खूप चांगलं आहे.
सुंदर अनुभव.
हो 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 हो, चालेल.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.